आज मी कढी पकोडे याची रेसिपी दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने मस्त खमंग कढी आणि त्यासोबतच खुसखुशीत पकोडे बनवणार आहे. तर पहिले मी पकोड्यांसाठी बॅटर बनवून घेणार आहे. तर इथे एक मोठं बोल घेतले आहे, यामध्ये अर्धा कप बेसन घेतले आहे. उरलेलं बेसन मी नंतर ताक बनवण्यासाठी वापरणार आहे. तर यामध्ये आता चवीनुसार मीठ घालूया, लाल तिखट. आता हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर बनवून घेऊयात. भजीसाठी आपण जसे बॅटर बनवून घेतो त्याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथे हे बॅटर बनवून झालेलं आहे. तर यावर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटे आपण हे बॅटर बाजूला तसंच भिजण्यासाठी ठेवूयात. बॅटर चांगलंसं भिजत आहे तर तोपर्यंत आपण ताक बनवून घेऊयात. तर इथे मी मिक्सरचा जार घेतले आहे, यामध्ये तीन चमचे बेसन घेतले आहे. आता यामध्ये दोन कप दही घालूयात. दोन कप दही मी हे जारमध्ये घातले आहे. तर आता याच कपने अर्धा कप इथे पाणी घातले आहे. आता मिक्सरवर आपण हे फिरवून घेऊयात. तर इथे हे ताक बनवून झालेलं आहे. तर इथे हे ताक अजून थोडंसं थिक वाटत आहे, यामुळे मी इथे दोन कप पाणी घातलेले आहे. तर एकूण इथे अडीच कप पाणी या ताकामध्ये टाकलेले आहे. तुम्हाला जसं आंबट आणि थिकनेस हवं आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर एक कप दही होतं त्यामुळे मी इथे अडीच कप पाणी घातले आहे. तर अशा प्रकारे इथे हे कढीसाठी ताक बनवून झालेलं आहे आणि इथे हे पकोड्यांचं बॅटर हे चांगलंसं भिजलं गेलेलं आहे. तर चार ते पाच मिनिटे आपण हे बॅटर चांगलंसं बीट करून घेऊयात. तर इथे हे बॅटर चार ते पाच मिनिटे चांगलंसं बीट करून घेतलेलं आहे. बॅटर चांगलंसं लाईट झालेलं आहे, हलकं झालेलं आहे. अशा प्रकारे पाच मिनिटे चांगलंसं बीट केल्यामुळे पकोडे हे चांगले असे फ्लफी होतात. तर यामध्ये मी बाकीचे साहित्य घातलेले आहे, ते रेकॉर्ड करायचं राहून गेलं. तर यामध्ये मी अर्धा कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा लसूण पेस्ट घातली आहे आणि पाव चमचा ओवा घालूयात आणि हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घेतलेले आहेत. तर इथे हे पकोड्यांसाठी बॅटर बनवून झालेलं आहे. आता आपण पकोडे बनवून घेऊयात. तर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल अगदी कडकडीत गरम झालं की यामध्ये थोडं थोडं करून बॅटर तेलामध्ये सोडून घेऊयात आणि मीडियम फ्लेमवर आपण हे पकोडे चांगले असं सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घेऊयात. तर इथे हे पकोडे चांगलेसे तळले गेलेले आहेत. आपण हे एका प्लेटमध्ये काढून ठेवूयात.
तर इथे हे पकोडे बनवून झालेले आहेत. आता आपण कढी बनवून घेऊयात. तर एक चमचा तेल घेतले आहे. कढी बनवताना तेलाचा जास्त वापर होत नाही. तर तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी चांगली अशी तडतडली की यामध्ये जिरे घालूयात. एक चमचा लसूण पेस्ट, फक्त लसूण पेस्टच इथे मी घातली आहे. आता हे लसूण चांगलंसं परतून घेऊयात. लसूण लालसर होईपर्यंत चांगलंसं परतून झालं की आता यामध्ये हळद घालूयात. आणि आता यामध्ये आपण जे कढी बनवलेली आहे ते घालूयात. चवीनुसार मीठ घालूयात. आता गॅसचा फ्लेम हायवर ठेवूयात आणि कढीला एक उकळी येईपर्यंत पळीने आपण हे कढी सतत ढवळत राहूयात. म्हणजे कढी किंवा जे दही आहे ते अजिबात फुटणार नाही आणि कढीही चांगलं एकसारखी होईल. तर इथे हे सतत ढवळत एक कढीला एक उकळी आलेली आहे. तर आता यामध्ये आपण जे पकोडे बनवलेले आहेत ते या कढीमध्ये सोडून घेऊयात. कढीमध्ये पकोडे टाकल्यावर गॅस पूर्णपणे बंद करायचा आहे. जर गॅस चालूच ठेवलं किंवा ते कढी उकळून घेतलं तर पकोडे एकदम जास्त मऊ पडतात, तुटू लागतात. त्यामुळे या स्टेजला भजी टाकले की लगेचच गॅस बंद करून टाकायचं. तर आता कढी पकोड्याला तडका देऊयात. तर तडका पॅन गॅसवर ठेवले आहे. तेल गरम, एक चमचा इथे मी तेल घेतले आहे. तेल गरम झालं की यामध्ये जिरे घालूयात, सुकी मिरची आणि सात ते आठ कढीपत्त्याची पानं. आणि आता यामध्ये थोडंसं लाल तिखट घालूयात. तर इथे मी काश्मीरी लाल तिखट वापरले आहे. आता हे तडका या कढी पकोड्यावर टाकून घेऊयात. तर इथे हे मस्त असे कढी पकोड्यांना फोडणी देऊन झालेली आहे. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. गरमागरम कढी पकोडे चपातीसोबत किंवा भातासोबत सर्व करा. तर अशा प्रकारे इथे हे खमंग कढी आणि खुसखुशीत पकोडे बनवून झालेले आहेत. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.